नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दिसणारे हे बडीशेपचं झाड आहे. हे बघा, याला किती छान बडीशेप आलेली आहे. ही फुले आहे आणि हे खाली जे दिसत आहे मोठं फुल, हे आता बडीशेप वाळवण्याची एक छान प्रकारे बडीशेप तयार होणार आहे. हे बघू शकता तुम्ही, ही पहा, ही नवीन फुले पण आहे. ही फुले दिसायला पण खूप छान आहे आणि हे फुलांच्या अगोदरची अवस्था आहे मित्रांनो. बघा, दिसायला पण किती छान दिसतं आणि खायला तर बडीशेप तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. जेवणानंतर बरेच जण बडीशेप खातात खडी साखरेसोबत. बघा मित्रांनो, हे किती छान झाड आहे बडीशेपचं. जवळपास 3.5 ते 4 महिन्याचं हे झाड आहे. याला चांगली बडीशेप आलेली आहे आता. याची पाने थोडी थोडी शेपूच्या भाजीसारखे दिसतात. हे बघा, खाली बघा, शेपूसारखे दिसणारी ही पाने आहे. हे बघा.